बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नागपूर अपघात प्रकरणाची. नागपूर अपघाताप्रकरणी अखेर ट्रक चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. AI माध्यमातून या ट्रक चालकाला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. काही दिवसांपूर्वी ट्रकच्या धडकेत या दुचाकी स्वाराच्या पत्नीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर दुचाकीवरून मृतदेह घेऊन जातानाचा या दुचाकी स्वाराचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. दरम्यान या घटनेचा तपास करत पोलिसांनी सत्यपाल राजेंद्र या उत्तर प्रदेशच्या चालकाला अटक केली आहे. तर AI माध्यमातून ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, हे अपघात हे प्रकरण जेव्हा समोर आलं होतं तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला होता आणि अखेर या चालकाला अटक करण्यात आली. नेमकी या गुन्ह्याची उकल AI माध्यमातून कशी करण्यात आली आहे?
दहा ऑगस्ट रोजी हा अपघात झाला होता आणि अवघ्या सहा दिवसामध्ये सातशे किलोमीटर दूर जाऊन नागपूर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण जे आहे हे उघडकीस कसं आलं या संदर्भामध्ये सॉफ्टवेअर जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे. मार्वेल नावाचं एक सॉफ्टवेअर सध्या पोलीस वापरत आहेत. यापूर्वी सी सी टी एस हे सुद्धा एक कार्यरत आहे, crime and criminal tracking network. आता मार्वलमध्ये काय होतं की जे जेव्हा हा अपघात झाला आणि ट्रक चालक पळून गेला त्या ट्रकचं आयडेंटिफिकेशन जे आहे ते पीडिताला विचारण्यात आलं. पीडिताने सांगितलं की तो ट्रक लाल रंगाचा होता आणि त्याला ॲक्सल किती होते, त्याला टायर किती होते, कारण की ट्रक जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात, टिप्पर असतात, ट्रेलर असतात, आणखी वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याला ताडपत्री होती का. त्यानंतर या संदर्भामध्ये एक चित्र तयार करण्यात आलं, ए आयवर एक व्हिडिओ तयार करण्यात आला की या संदर्भातला लाल ट्रक असा असेल. हा ट्रक ज्या ज्या मार्गाने जाणार होता त्या त्या ट्रका त्या प्रकार त्या ठिकाणचं सी सी टी व्ही जे आहे ते ज ताब्यात घेण्यात आलं किंवा इंटरनेटच्या माध्यमातून ते अपलोड करण्यात आलं मार्वेलवर. त्यानंतर आपण कंट्रोल एफ कम्प्युटरवर ज्या पद्धतीनं एखादी फाईल सर्च करतो तर ती फाईल आपल्याला लाखो फाईल्समधून ती फाईल सापडते. तसंच या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हा जो ट्रक होता लाल रंगाचा तो शोधण्याचा प्रयत्न केला आणि या संदर्भामध्ये या हायवेवरती पाच अशा प्रकारचे ट्रक सापडले. त्यानंतर या पाच ट्रक जे आहे या पाच ट्रकची चौकशी करण्यात आली आणि आता ई वे बिल असतं, म्हणजे ट्रकमध्ये जो माल असतो त्या संदर्भात ई वे बिल असतात, त्या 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 काही महत्त्वाचं सामान जे त्यामध्ये असेल त्याचं सुद्धा ट्रॅकिंग होतं. त्यामुळे हे जे सॉफ्टवेअर आहे सगळं इंटरलिंकअप आहे, म्हणजे फास्टॅग असेल, टोलच्या पावत्या मॅन्युअल असतील तर त्या असतील किंवा इतर जे ज्या ई बिल असेल हे सगळं इंटरलिंकअप असतं. त्यामुळे ए आयच्या माध्यमातून स्कॅन करत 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 म्हणजे जवळपास शेकडो तासांचं फुटेज, त्यानंतर ई वे बिल किंवा इतर ज्या गोष्टी असतील इंटरनेटवर अवे अवेलेबल वाहतुकी संदर्भातल्या त्या सगळ्या स्कॅन करण्यात आला आणि हा जो ट्रक पाहिजे होता तो ट्रक त्या परिसरामध्ये जवळपास सातशे किलोमीटर दूर ग्वालियरच्या हायवे जो सापडला आणि नागपूर पोलीस त्याच्या मागावर गेले आणि तिथून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्या संपूर्ण प्रकरणानंतर ए आयच्या माध्यमातून हा सगळा गुन्हा जो आहे उकल करण्यात आला आहे. नंबर प्लेट जे असतात ट्रकवरती ते चारच डिजिटचे असतात, एक सिरीज असते, म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव, दहा हजार ट्र दहा हजार गाड्या चेक कराव्या लागतात वेगवेगळ्या याच्या, त्यामुळे मॅन्युअल खूप क्लिष्ट काम होतं. पण आता ए आयच्या माध्यमातून अत्यंत सोप्या पद्धतीनं हे सगळं शक्य झालेलं आहे, कारण की पहिले पोलिसांना शेकडो तासाचं सी सी टी व्ही हे बघत राहावं लागतं. बॉम्ब ब्लास्ट वगैरे झाल्यानंतर खूप म्हणजे वर्षानुवर्ष ते त्याचा अभ्यास करावा लागत होता, पण आता ए आयच्या माध्यमातून स्कॅनिंग जे आहे ते अत्यंत सोपं झालं आहे आणि अवघ्या सहा दिवसात सातशे किलोमीटर दूरवरच्या या आरोपीला शोधून आणण्यात नागपूर ग्रामीण पोलिसांना हर्ष पोद्दार जे एस पी आहेत नागपूरकर त्यांना यश आलं.
निश्चितच प्रवीण, निश्चितच त्यामुळे AI चा वापर करून खरं तर अशा पद्धतीच्या गुन्ह्याची उकल होणं अतिशय सोपं झालं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.